Barbecue लावला आहे आणि आज स्पेशल काय तर Poplet Fish.
आणि तूप पण होत आलं आहे. आता स्पीड थोडंसं कमी केलं आहे मी, कारण आता लोण्याचा गोळा तयार होणार आणि लोणचं
आहे रविवार आणि आज आम्ही निघालो आहोत शॉपिंगला. आता सीझन चेंज होईल तर तर फॉल सुरू झाला आहे आणि सीझनचे क्लॉथ शॉपिंग आज करणार आहोत. आणि आता मा मॉलमध्ये आलो आहोत नेहमीच्या आमच्या कॅरोलिना प्लेस मॉलमध्ये. आणि आता बघू काय काय. आज फक्त अमोलीची शॉपिंग होणार आहे. ब नंतर अमितची वगैरे, त्याची उद्या टेस्ट आहे, त्याच्यामुळे तो आला नाही आहे. चला
Then her enemy of enemy is a friend.
<laughs> चला तर नेहमीच्या आमच्या कॅरोलिना प्लेस मॉलला आलो आहोत. जवळ पण पडतो आणि पटकन आणि सगळे शॉप आहे तिथे, तर आज इथे शॉपिंग करूया. ह्या मॉलमध्ये अमोलीला तर काही आवडलं नाही, पण मीच एक माझ्यासाठी ड्रेस घेतला. लास्ट I think लास्टचं शॉप असणार आहे, बघूयात आता. <laughs> किती वेळ झाला, बराच वेळ झाला आता आम्हाला फिरून, पाय दुखायला लागले आहेत. ही बघा. <laughs> चला शॉपिंग परत बॅगा बॅगा वाढल्या आता, तर बॅगा वाढल्या आणि आता आम्ही निघालो आहोत. बघू आता भूक लागली आहे, काहीतरी खाऊयात आणि मग घरी जाऊयात. तर आम्ही काही खाल्लं नाही, मी आणि आहोंनी खाल्लं नाही, फक्त अमोलीला प्रिझल खायचे होते, तिने ते खाल्ले. आणि आता निघालो आहोत कॉस्कोला, कारण मला सो आता आम्ही निघालो आहोत कॉस्कोमधून. आज जास्त नव्हतं कारण ऑलरेडी आमचं चिकन एग्स वगैरे आणलं गेलं होतं आधी. आज खूप कमी सामान होतं. अमोल अमोलीची शॉपिंग झाली, तिला घरी सोडलं. परत आम्ही कॉस्कोला आलो आणि आता फ्रूट वगैरे घ्यायचे होते. माझं कोकोनट वॉटर घ्यायचं होतं, मी जे मॉर्निंगला पिते, तर कोकोनट वॉटर फक्त अर्जंट होतं, सो म्हणून आलो होतो. आता घरी निघतो. आज लवकर कामे झालं तशी, फाईव्ह ओ क्लॉक वाजला. चला तर मी निघाली आहे अमोलीला घ्यायला. आज तिचा क्लब मीट तर क्लब जॉईन केला आहे तिने आणि आज तिथे थांबली आहे ती त्यासाठी, नाहीतर हा रेग्युलर टाईम नाही आहे अमोलीचा. अमोलीचा टाईम आहे म्हणजे रे, हा रेग्युलर टाईम नाही आहे, सो त्याच्यामुळे आज जरा मी let निघाली आहे. तिने हे सांगितलं होतं की आई आज लेट ये, तर म्हटलं ओके कॅमेरा. हां, तर मी आता सीट ॲडजस्ट करते. आज वातावरण पूर्ण पावसाळी वातावरण आहे, पाऊस पण पडेल अशी पण शक्यता आहे. माझं सगळं काम आवरून झालं आहे, जेवण झालं आहे आणि आता अमोलीला घ्यायला निघाली आहे. अमित आज घरी आहे, फॉल ब्रेक सुरू होतोय अमितचा, तर फॉल ब्रेक त्याचा उद्यापासून आहे, म्हणजे उद्यापासून तो घरी, आज गेला नाहीये आणि उद्यापासून तो उद्या फॉल ब्रेक दोन दिवस म्हणजे वीकेंड पकडून. एक मिनिट मी गॅरेज बंद करते. तर वीकेंड एक ड्युटी माझी बंद झाली.
थांबा एक. ओ, ट्रॅश बाहेरच राहून गेले. मंगळवार असतो आणि आतमध्ये घ्यायचं राहून गेलंय. सो चला, मी आता बंद करते मोबाईल आणि ड्राईव्ह करते, ड्रायव्हर फोकसिंग करते. चल भेटू. आज बार्बिक्यू लावलाय आणि आज स्पेशल काय तर पॉपलेट फिश. चिनू, तुला आवडतं?
Yeah.
आणि चिनूचं चिकन ऑलरेडी लावून दिलंय आहे ना. तर मी फिश मॅरिनेट केलेला नाहीये, मी इन्स्टंट त्याला मॅरिनेट मॅरिनेट नाही म्हणता येणार, तर इन्स्टंट मी मसाला लावला, कारण <clears throat> light चमकतोय असं वाटतं स- हे चंद्रच आहे. आता येऊन बसतं. इथे फिश रेडी आहे आणि ह्या वेळेस आम्ही पूर्ण सेट घेतला आहे. जुना सेट होता आमच्याकडे, सो तो आता जुना झाला, <laughs> तर आता फ्रिक्वेंटली करायला लागलो आणि तो थोडासा जुना पण झाला होता, त्याच्यामुळे हे हा पण पूर्ण सेट आहे आणि याचा आता खूप उपयोग होतोय. हा जरा लंबा आहे, आमच्या आधीचे पण लंबेच होते ना.
हा फुल साईज आहे.
हा फुल साईज आहे. तर अ, छान. आणि आता नुक मी थंडी पडायला लागली आहे, फॉल सुरू झालाय ऑलरेडी. मी वाट बघते फिश कधी ठेवणार, कारण अमितचं चिकन लावलंय तिकडे. वा, खरंच छान होतंय चिकन. कट करून घेतलंय मी, कारण आम्ही एअर फ्रायमध्ये टाकतो तर होल चिकन टाकतो, पण इथे म्हट- अमित पण म्हटला की छान स्ट्राईप्स तयार कर, ते खायला पण मजा येईल. मध्ये किती लागतात? Thirty five minute, at least thirty to thirty five minutes. आता आम्हाला थांबा, मी ब- आत्ताचा जो टाइम आहे, आता just me I think five minute before लावलंय आम्ही. हां, आणि आता ऑल कुक झालेले दिसत आहे, म्हणजे फाईव्ह टू सिक्स मिनिटमध्ये I think व्हायला पाहिजे. तर एअर फ्रायर आणि बार्बिक्यू डिफरंट, हा डिफरंट आहे. आणि गरम गरम आणि कोळशाची जी चव असते, म्हणजे जे भाजलेली चव असते नेचरमध्ये, हे बघा, तर ते खूप अप्रतिम लागतं. अंड्याची चटणी तिला करून दिली, तिला पण गरमागरम अंड्याची चटणी करून दिली. तिला म्हटलं अगं खा आता, ते काय माहिती ती काय करते. फिश फिश कोणीच खात नाही, हा अख्खा फिश आहे तर तो मी खाणार आहे.
आहे. आता स्पीड थोडंसं कमी केलं आहे मी, कारण आता लोण्याचा गोळा तयार होणार आणि लोण्याचा गोळा जेव्हा तयार होतो तेव्हा ताक तयार होतं, त्याच्यामुळे मी आता स्पीड कमी केला आहे आणि ना नॅपकिन टाकला आहे मी, म्हणजे जेणेकरून जास्त खराब होऊ नये. तर हे बघा, ऑलमोस्ट आता बनत आला आहे.
तर हे व्हिप क्रीम तयार झालं आहे आणि मला राहवलं नाही गेलं, मस्त फ्रेश फ्रेश होतं. मी खाऊन बघितलं तर खूप छान लागलं. आणि आता मी वाफल करणार आहे, त्या वाफलसाठी हे लागणार आहे, तर मी थोडंसं उद्यासाठी काढून ठेवते, उद्या संडे आहे. तर आता मला फुल टाईम इथे लक्ष द्यावं लागेल. मी नॅपकिन टाकला होता जेणेकरून उडू नये म्हणून, तर तो आता काढून टाकला आहे आणि आता बंद केलं आहे मी. हे बघा ऑलमोस्ट तयार झाला.
आता मी आधी व्हिप क्रीम काढून घेतलं, तुम्हाला दाखवलं खाताना, तर ते पण वाफल वगैरे करते मी, तर त्याच्यावर मला कामात येईल. आणि आता तुम्ही मी तुम्हाला दाखवलं ते आता ताक बनतंय, म्हणजेच लोणी ज्यापासून आपण तूप काढतो, तर तो गोळा तयार होतो आहे. तर ह्या वेळेस ना मी लक्ष दिलं होतं मागच्या वेळेस सगळं, तर ही तर हे सेकंड टाइम आहे मी घरी बनवते. आणि याच्यापासून आपल्याला ताक, जसं मी व्हिप क्रीम काढून ठेवलं आणि बटर बनवते, तर तीन ते चार गोष्टी एका म्हणजे दोन whip cream heavy whip क्रीमपासून घरच्या घरी बनतात, ते पण होममेड. अजून कमी करते कारण आता पडायला लागलंय. हे बघा, मी म्हणत होते ना तुम्हाला, तर त्याच्यामुळे मला आता हे हळूहळू, नाही तर मग हे सगळं उडेल. ऑलमोस्ट बनलाय, थोडा वेळ अजून चालू देईल. तर तोपर्यंत मी याच्यात बर्फाचं पाणी घेते, म्हणजे पाणी आणि बर्फ हे एकत्र करते आणि मग लोण्याचा गोळा मी याच्यात टाकणार आणि मग तो छान धुवून घेणार आधी आणि मग ते कडवायला ठेवणार. आता मी आईस आणि पाणी घेते याच्यात. आता ऑलमोस्ट काढायची वेळ झाली आहे.
इथे ताक रेडी झालं आणि हा लोण्याचा गोळा म्हणजे याची ना बटरसारखा शेप देऊन मी बटर म्हणून वापरायला ठेवते बटरची क्यूब. तर त्या साईजची मी हेच बटर मी घरी वापरायला, म्हणजे आपण रोज मुलं ब्रेकफास्ट जेव्हा ब्रेड टोस्ट करतात तर त्याला लावायला असं खूप म्हणजे पावभाजी करतो तर त्याला बटर लागतं पाव गरम करताना, तर ते पण होममेड बटर. तर त्याची मी अशी क्यूब काढून ठेवते आणि मग परतवायला ठेवते. चला मग म्हणजे मी घरच्या घरी ताक मिळतं, बटर मिळतं, fresh butter, fresh whip cream, fresh homemade घी. चला मग आता ते इकडे मी कढई ठेवली आहे आणि त्याच्यात मग आता मी लोण्याचा गोळा इथे.
तर रोज वापरण्यासाठी इथे मी बटर फ्रीजमध्ये करून ठेवते आहे आणि नंतर मग मी तूप पण झालंय ते गाळून एका काचेच्या बरणीत भरून ठेवलं.